बाळासाहेबजी थोरात जयंतजी पाटील उपस्थित आपल्या सर्वांचे नेते मान विजय दादा उपस्थित असले सर्व खासदार सर्व मान्यवर ज्यांच्यामुळे आम्ही इथं आज उपस्थित राहिलो ते आमचे सहकारी मित्र आपले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया आमचे मित्र आमचे मार्गदर्शक आमदार रणजित दादा उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी मित्र सर्वात प्रथम तर निमित्त झालेल्या सत्काराचे मान्य शिवकुमार शिंदे साहेबांना मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो त्याचबरोबरीनं आज नवनिर्वाचित खासदारांचा सा सत्कार आणि आम्ही काही खासदार बोलणार आहे सगळेच बोलणार नाही पण सगळ्या खासदारांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा सा, अकलूसकरांचा मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खूप खूप आभार मानतो हा मन भरावून राहिल्याशिवाय राहत नाही या अक्लुष्ट आणि सामीचं सा नातं हे तीन पिढ्यांचं एक वेगळंच नातं आहे वसंतदा आणि शंकर मोहित साहेबांचं सा हे जे ऋणांमंद आहे तीन पिढ्यांचे मधल्या काही काळात दोन्ही घराने कदाचित राजकारणात थोडे बाजूला राहतात का अशी परिस्थिती निर्माण झाली आणि आज जनतेच्या प्रेमामुळे आणि मंचावर बसलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा वसंतदादांचे मोहिते पाटलांचे नातू एकत्र खासदार म्हणून एका बाकडावर दिल्लीत पुन्हा बसले <laughs> हे ऋणांमध्ये एवढे घट्ट आहेत असं कुठलं सुख नाही आमचं आमच्या घरात त्यांच्या घरात की त्या सुखात त्यांचं सुख असलं तर आम्ही सुख साजरे केलं नसलं आणि असलं आमचं कुठलं दुःख दुख नाही सांत्वन करायला मोहिते पाटील हजर नाहीत मुख्यमंत्री पद त्यांनी राजीनामा दिला शहाऐंशी साली त्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले वसंतदा मुंबईला भेटायला याय लागायचं तर वसंतदाचा एक बंगला होता बिवन बंगला समोर घर होतो त्या भिवन बंगल्यात वसंतदा भेटायचे ते वसंतदा जो बिवन बंगला मिळाला बिमन बंगला प्रसिद्ध झाला तो बंगला हा विजय सिंह मोहिते पाटील दादांचा बंगला जोपर्यंत दादा मंत्री राहिले पंच्याण्णव पर्यंत आपलं सरकार गेलं पंच्याण्णव पर्यंत आम्ही सुद्धा लहानाच मोठ झालो हे मोहिते पाटलांच्या घरात राहून मोठं झालो ही जाणीव आम्ही कधी विसरणार आणि म्हणून आज आनंद होतो की त्या दिल्लीत मोहिते पाटलांचा नातू आणि वसंतदादा पाटलांचा नातू एकत्र काम करतो मी तुम्हाला आश्वासन देतो राज्यात तर एकत्र काम करून पुन्हा ह्या पुरोगामी विचाराची लोकांना सत्तेत आणायचं आम्ही सगळे खासदार मिळून काम करणारच आहे पण दिल्लीत सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आडी अडचणी असलेल्या तुमच्या समस्या आहे प्रामाणिकपणे मांडून त्या दिल्लीच्या तक्ताला सुद्धा हलवायची जबाबदारी आम्ही सगळे निश्चितपणे घेणार आहे आज पवार साहेब इथं आहेत आणि सुषमा शिंदे साहेब इथं आहेत राजकारण होतं दहावीस वर्षापूर्वी वसंतदादांच्या काळातलं राजकारण होतं भांडणं होती पण ते घाणे राजकारण काही लोकांच्या मुळे आज ह्या राज्यात आलेलं आहे ते राजकारण संपवण्याची गरज आहे आणि म्हणून पवार साहेबांची साहेबांची आभास सर्वांना अजून खूप गरज आहे अशा राजकारणात कसे मार्ग काढायचा कसा हा महाराष्ट्र पुन्हा घडवायचा ह्यासले त्यांचं नेतृत्व आपल्या सर्वांना अजून खूप वर्ष लागणार आहे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त उदंड आयुष्य त्या दोघांनाही लाभावं आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्राला चांगला विचार हा पुढे नेण्यासाठी सामान्य कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न हे आम्हा सगळ्यांना मांडण्याची ताकद देण्यासाठी या लोकांना उदंड आयुष्य द्यावं ही एवढी विनंती करतो हो संयोजकांनी मला बोलायची संधी दिली याबद्दल आपल्या सर्वांची मी आभार मानतो आणि आपली सांगितलं नमस्कार धन्यवाद